पास्ट लाईफमध्ये मला 1806 साल दिसलं.
ओके.
आणि मी पुरुष दिसली मला स्वतःला.
येस.
आणि एकदम असा दरारा, एकदम म्हणजे आपण म्हणतो ना की गावचा मुखिया वगैरे, अशा पॅटर्नमध्ये ते कॅरेक्टर होतं. आणि अजून एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे आत्ता ह्या लाईफमध्ये मला एक पर्सनने फिनान्शियली उभं राहण्यासाठी किंवा एक आपण म्हणतो ना की स्टार्टअप करण्यासाठी खूप मदत केली.
Okay.
एक गुड फेथने त्यांनी मला खूप मदत केली.
येस.
आणि सेम त्यांचे डोळे गेल्या जन्मात मला दिसले आणि ते माझे भाऊ होते.
येस.
ह्या जन्मात देखील तो पॅटर्न सेम आहे की मिस्टर गेल्यानंतर त्यांनी मला खूप मदत केली.
येस. माझं कनेक्शन असतं असतं ना.
ॲक्चुअली मी आताही मला एकदम असे अंगावर काटे येत आहेत सांगताना ते, म्हणजे मला हे कळायचं नाही की त्यांनी ते मला काय.
<laughs>
नमस्कार सर.
नमस्कार.
Thank you. Session actually खूप छान झालं.
ओके.
पास्ट लाईफमध्ये मला 1806 साल दिसलं.
ओके.
अशी खूप मोठी हवेली, बाहेर लॉन वगैरे जे असतं ना, तसं एकदम सीन होता.
ओके.
आणि मी पुरुष दिसली मला स्वतःला.
येस.
आणि एकदम असा दरारा, एकदम म्हणजे आपण म्हणतो ना की गावचा मुखिया वगैरे, अशा पॅटर्नमध्ये ते कॅरेक्टर होतं.
ओके.
आणि खूप दरारा वगैरे होता, म्हणजे फॅमिली वगैरे एकदम आदब राखून आपल्याला असते तशा पॅटर्नमध्ये मी स्वतःला पाहत होते तिथे.
ओके.
सुखाचा प्रसंग म्हणाल तर कोणाचं तरी लग्न होतं.
ओके.
आणि तिथे मी जे आईला पाहिलं ना, माझ्या आईला त्या जन्मातल्या, तसे डोळे आत्ता माझ्या मुलाचे आहेत.
ओके. येस.
आणि तो लहान आहे पण तो इतकी केअर करतो माझी की म्हणजे Literally मला ते जाणवलं की खूप केअर करतो.
Yes, yes, yes.
तो लहान आहे, मुलगा आहे, मी केअर केलं पाहिजे, पण अपोझिट आहे आमच्याकडे.
Mother.
तो खूप केअर करतो.
Yes, yes.
तुला हे आणू का? तुझ्यासाठी ते करू का?
Mother nature, mother nature.
हां, मदरली नेचर ते त्याच्यामध्ये दिसतं आणि माझ्यासाठी खूप असतं.
Yes.
मी अपसेट असली की ते त्याला सहन होत नाही.
Yes.
नाही अपसेट नाही राहायचं.
बघते कनेक्शन जोडून येते बघा, कसं मदरचं कसं कनेक्शन आहे, मदरली कनेक्शन कसं आहे.
असं काहीसं असतं ते. हां, एक्झॅक्टली.
ओके. आई वडील आणि बहीण, भाऊ, हजबंड असं कोणी दिसलं त्यांचे नाव?
वडिलांना कोणीतरी अण्णा म्हणून हाक मारत होतं. बाकी मला नावं वगैरे कळली नाही, पण वडिलांना कोणीतरी अण्णा म्हणून हाक मारत होतं.
ओके.
आणि अजून एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे आत्ता ह्या लाईफमध्ये मला एक पर्सनने फिनान्शियली उभं राहण्यासाठी किंवा एक आपण म्हणतो ना की स्टार्टअप करण्यासाठी खूप मदत केली. एक गुड फेथने त्यांनी मला खूप मदत केली.
आणि सेम त्यांचे डोळे गेल्या जन्मात मला दिसले आणि ते माझे भाऊ होते.
Yes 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 yes.
आणि जेव्हा ते म्हणजे माझे पार्टनर गेले, तर दुःखाच्या प्रसंगामध्ये मला ते दिसले आणि तेव्हा देखील त्यांनी मला प्रचंड मदत केली होती, सगळ्यामधून सावरण्यासाठी.
Yes
आणि ह्या जन्मात देखील तो पॅटर्न सेम आहे, की मिस्टर गेल्यानंतर त्यांनी मला खूप मदत केली उभं राहण्यासाठी.
yes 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 yes
त्यांचं आणि माझं या जन्मामध्ये ओळखही नाही, काहीच नाही. फक्त माझं एक काहीतरी सरकारी काम म्हणून मी त्यांच्याकडे गेली आणि त्यांनी मला अजूनही करतायत मदत. खूप मदत केली त्यांनी मला उभं राहायला.
yes yes. कुठली प्रत्येक
ते एक मला जाणवलं.
आयुष्यात असणारी प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या रिझनमुळे, आता तुम्हाला ते पटत असेल की ते कसे कोई लोक येऊन मदत करून जातात, पण का करून जातात माहीत नाही, का बरं येतात माहीत नाही.
हो, माहीत नाही.
आता त्याचं उत्तर पटते की ते पूर्वजन्माचं कनेक्शन असतं असतं ना.
ॲक्चुअली मी आत्ताही मला एकदम असे अंगावर काटे येतायत सांगताना.
<laughs>
ते म्हणजे मला हे कळायचं नाही, की त्यांनी ते मला का एवढी हेल्प करतायत? काही म्हणजे पैशाची माझी देणं-घेणं नाहीये, पण खूप मदत करतायत.
Exactly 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 exactly.
मग का करतायत? तर ते एक भाऊ म्हणून गेल्या जन्मात होते.
Yes yes yes. पटलंय तुम्हाला?
आणि खरंच म्हणजे येतायत.
<laughs> छान छान.
पटलं, पटलं.
काय पॅटर्न वगैरे आहे त्या आयुष्यात? काय घडतं मृत्यूच्या शेवटच्या क्षणीनंतर? काय होतं पुढे? काय काय घडलं काय?
नाही, त्यावेळेला मी फक्त माझ्या घरामध्ये आहे.
Okay
आजूबाजूला माझे फॅमिली मेंबर्स आहेत, म्हणजे माझी मुलं. आत्ताची जी माझी मुलगी आहे, ती तेव्हाही मुलगीच होती.
okay okay okay
म्हणजे मुलगी आहे, मुलगा आहे, ते जे भाऊ आहेत ते आहे. म्हणजे अशी फॅमिली माझी सगळी आहे.
okay.
That's it.
चला.
बाकी दुसरं मला काय आणि एक म्हणजे वय जास्त झाल्यामुळे मृत्यू झाला असं.
ओके ओके ओके, छान.
बाकी काही हे नाही.
चालेल, तुमचा अनुभव टाकला तर काही प्रॉब्लेम?
हो, नक्की, नक्की.
चालेल. आणि तुमचा जो